डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे फसलेला फराळ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 6 नोव्हेंबर 2007 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात हा फराळ आहे दिवाळीचा आणि तो हमखासपणे कमी अधिक प्रमाणात फसतोच. या फसलेल्या फराळावरती भाष्य करणारी आणि तुमचा माझा सगळ्यांचाच अनुभव एकमेकांशी शेअर करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे फसलेला फराळ. कुणी आपला खुळखुळा केला की, कुणी आपला खुळखुळा केला की करंजीचा जीव तिळतिळ तुटतो. कुणी आपला खुळखुळा केला की करंजीचा जीव तिळतिळ तुटतो. आपले बांधकाम बघून तर लाडूच्या पोटात गोळा उठतो. आपले बांधकाम बघून तर लाडूच्या पोटात गोळा उठतो. लाडूच्या पोटात गोळा उठतो. कुणाकुणाच्या घरामध्ये ते फोडण्यासाठी खास दिवाळीला हातोड्यांची सुद्धा खरेदी केली जाते असं ऐकिवात आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पहिलं कडवं. कुणी आपला खुळखुळा केला की करंजीचा जीव तिळतिळ तुटतो. तिळाच्या करंज्या. कुणी आपला खुळखुळा केला की करंजीचा जीव तिळतिळ तुटतो आणि आपले बांधकाम बघून तर लाडूच्याही पोटात गोळा उठतो. आपले बांधकाम बघून तर लाडूच्याही पोटात गोळा उठतो. लाडूच्याही पोटात गोळा उठतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं अजून काही पदार्थांचा वेध घेत आहे, म्हणून वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात कुणाचे अनारसे बघताच, कुणाचे अनारसे बघताच एकच खसखस पिकली जाते. खसखस पिकणे हसू येणे, म्हणून कुणाचे अनारसे बघताच एकच खसखस पिकली जाते आणि अंगावरती काटे उठून घशाखाली बिचारी चकली जाते. अंगावरती काटे उठून घशाखाली बिचारी चकली जाते. घशाखाली बिचारी चकली जाते. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं.
कुणाचे अनारसे बघताच एकच खसखस पिकली जाते. कुणाचे अनारसे बघताच एकच खसखस पिकली जाते. अंगावरती काटे उठून घशाखाली बिचारी चकली जाते. अंगावरती काटे उठून घशाखाली बिचारी चकली जाते. घशाखाली बिचारी चकली जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं आणखी उरल्या सुरलेल्या पदार्थांचा वेध घेत आहे. म्हणून घातलेला घाणा फसताच, घातलेला घाणा फसताच फक्त शेव चिवडावी लागते. घातलेला घाणा बघताच फक्त शेव चिवडावी लागते आणि शंकराच्या पाळ्या पाळ्यामधून नेमकी चव निवडावी लागते. शंकराच्या पाळ्या पाळ्यामधून नेमकी चव निवडावी लागते. नेमकी चव निवडावी लागते. अर्थात शंकरपाळे, चिवडा आणि शेव यावरचे हे भाष्य पुन्हा एकदा वात्रटिकेच्या तिसऱ्याकडे जाते. घातलेला घाणा फसताच फक्त शेव चिवडावी लागते. घातलेला घाणा बघताच फक्त शेव चिवडावी लागते आणि शंकराच्या पाळ्या पाळ्यामधून आपली नेमकी चव निवडावी लागते. शंकराच्या पाळ्या पाळ्यामधून आपली नेमकी चव निवडावी लागते. आपली नेमकी चव निवडावी लागते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं फसलेला फराळ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.